आगाऊ बकरी सणाच्या पार्श्वभूमीवर शांतता बैठक पडली पार, नागरिकांनी पालिका व महावितरणाच्या अधिकारी धरले धारेवर, तर व्हिडिओ काढून सोशल मीडियावर टाकणाऱ्यावर होणार कारवाई. कायद्यात राहाल तर फायद्यात राहाल. बघा सविस्तर न्यूज एन एम पीवर. नमस्कार प्रेक्षक, न्यूज एन एम पीमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मंडळी, आज आपण बातमी होणार आहोत ती संगमनेर शहरातून आणि बातमी आहे ती संगमनेर शहर पोलीस ठाणे हद्दीतली. प्रेक्षकांनो, काल दिनांक एकतीस मे दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी साडेचार वाजता संगमनेर शहर व परिसरातील पोलीस ठाणे हद्दीतील मशिदीतले मौलवी आणि विश्वस्तांची बैठक घेण्यात आली असून सदरची बैठक ही संगमनेर उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर कुणाल सोनवणे, संगमनेर शहर पोलीस निरीक्षक रवींद्र देशमुख यांच्या अध्यक्षतेखाली तहसील कार्यालय संगमनेर सभागृहात घेण्यात आली होती. सदर बैठकीला संगमनेर महसूल विभागाचे नायब तहसीलदार, संगमनेर नगरपालिकेचे आरोग्य अधिकारी, महावितरण कंपनीचे अधिकारी, संगमनेर तालुका आरोग्य अधिकारी, पंचायत समितीचे डॉक्टर, संगमनेर शहरातील शहर काजी तसेच संगमनेर खुर्द समनापूर येथील पोलीस पाटील व आजी माजी नगरसेवक, सामाजिक कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. सदर बैठकीचा मुख्य उद्देश हा सण शांततेत आणि उत्साहात साजरा करणे तसेच सामाजिक एकोपा आणि सहकार्य वाढवणे यावर चर्चा झाली असून वाहतूक व्यवस्था, सुरक्षा उपाययोजना आणि नगरपालिकेचे स्वच्छता तसेच महावितरण कंपनीच्या इतर महत्त्वाच्या बाबीवर प्रकाशझोत टाकला गेला. सण शांततेत पार पडावा यासाठी पोलीस प्रशासन सज्ज आहे आणि पोलीस दलाने याची संपूर्ण तयारी केलेली आहे. या सणासाठी सर्वांनी सहकार्य करावे असे आवाहन उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर कुणाल सोनवणे व संगमनेर शहर पोलीस निरीक्षक रवींद्र देशमुख यांनी केली आहे. तर उपस्थितांनी बैठकीत संगमनेर नगरपालिका व महावितरण कंपनीच्या अधिकाऱ्यांवर नाराजी व्यक्त करत स्वच्छतेवर व वारंवार विद्युत प्रवाह खंडित होत असल्याने नाराजी व्यक्त केली आहे. तर पोलीस प्रशासनाच्या वतीने बकरी ईदच्या कुर्बानीचे फोटो व्हिडिओ काढून सोशल मीडियावर टाकणाऱ्यावर देखील करडी नजर ठेवली जाणार असून गैरकृत्य करणाऱ्यांची गय केली जाणार नाही असा इशारा देत असताना राज्य शासनाने लागू केलेल्या कायद्याचे उल्लंघन करणाऱ्यावर कठोरात कठोर कारवाई केली जाईल असा देखील इशारा पोलीस प्रशासनाच्या वतीने देण्यात आला आहे. बघा सविस्तर न्यूज एन एम पीच्या माध्यमातून.
आज आपण आगामी येणाऱ्या बकरी ईद तसेच इतर काही आपल्या महत्त्वाचे जे सण उत्सव आहेत त्याच्या अनुषंगाने मुस्लिम बांधवांची तसेच प्रतिष्ठित नागरिकांची एक बैठक घेतली. याच्यामध्ये सणाच्या अनुषंगाने कशाप्रकारे नियोजन करावयाचे आहे, तसेच जे महत्त्वाचे आपले शासनाचे विभाग आहेत त्यांच्याकडनं नागरिकांच्या काय प्रमुख मागण्या आहेत त्या संबंधाने ही मीटिंग आयोजित केलेली होती आणि या मीटिंगमध्ये सर्व ज्या सूचना मांडलेल्या आहेत त्यांची दखल सर्व संबंधित विभागाने घेतलेली आहे आणि त्याच्यावर सुद्धा आपण सर्व कारवाई करणार आहोत.
अधिकारी डॉक्टर साहेब तसेच नगर परिषदेचे पठाण साहेब या ठिकाणी उपस्थित सर्व नगरसेवक, माजी नगरसेवक, प्रतिष्ठित नागरिक, पोलीस पाटील बंधूंनो, शौकत भाईंनी आमचा बराच सत्कार केला शब्द सुमनांनी, तर त्यांचा आम्ही सर्वप्रथम आभार मानतो. पण हे काय जे आपल्या डोळ्यासमोर दिसते सात आठ महिन्याचं आमच्या परिश्रमाचं फळ, तर ते तुमच्या सहकार्याशिवाय शक्य नव्हतं. तुम्ही सपोर्ट केला सर्वांनी म्हणून ते शक्य झालं. म्हणून आपण जे काही जर चांगल्या गोष्टी ठरवल्या प्रशासनांनी आणि जनतेने मिळून जर चांगल्या प्रकारे काम केलं तर त्याचा रिझल्ट तुमच्या डोळ्यासमोर आहे. यापूर्वी जे काही सण उत्सव झालेले आहेत तशाच प्रकारचा आपला बकरी ईद सण आपण चांगल्या प्रकारे साजरा करू. तुम्ही आम्हाला हे आठ दिवस सहकार्य करा, तीनशे पासष्ट दिवस तुम्ही आम्ही तुमच्या पाठीशी.
साहब जो मीटिंग ली तुम्हारा मैं सबसे पहले शुक्रिया अदा करता हूँ डी वाई एस पी साहब का और पी आई साहब का. सबसे ज़्यादा प्रॉब्लम जो कुछ भी होना, सबसे ज़्यादा एम एस ई बी का प्रॉब्लम है. मगर एम एस ई बी जो आज जो भी कर रहा है गाँव में, उसकी वजह क्या है पता है क्या? कि हमको लगता है हमारे पीछे पुलिस लोग हैं, हम कुछ भी करें हमको कोई कुछ नहीं बोलता. पर मैं आज बोलता हूँ एम एस ई बी का कभी प्रॉब्लम जल्दी सॉल्व नहीं हुआ तो हम लोग कुछ भी कर सकते हैं, क्योंकि बारह बजे के बाद वो लोग बोलते हैं हमारे बाहर में भी नहीं है, हम लोग पूरे रात भर अंधेरे में रहते हैं, रहते कि नहीं शौकत भाई? पूरे रात भर अंधेरे में बैठना पड़ रहा, ब्लैक बोर्ड में उधर टीवी गली उधर गए तो लाइट ही नहीं है. तो एम एस ई बी को अभी वो अधिकारी भी नहीं आए एम एस ई बी का, वो हैंडीकैप होने की वजह से बहुत ज़्यादा फायदा उठा रहे हो. ईद के दिन तो लाइट बहुत जाती है और उनको बोले लाइट गई तो बोलते रुको आने दस मिनट में, दस मिनट करके आधा घंटा लगाते. और ईद के दिन उन्हें डी पी के पास जो मुस्लिम समाज के चार पांच डी पी है वहाँ पे उनका आदमी खड़े करना चाहिए. वो तो लाइट गई भी तो ताबड़तोड़ जब एक दो सेकंड में लगे डाल सकते हो, फ्यूज डाल सकते हो. पर एम एस ई बी जो सहारा लेती है ना पुलिस स्टेशन का लेती है, तुमको तुम भी इंटीमेशन दे दो, ऐसा मत करो.
सन्माननीय डॉक्टर कुणालजी सोनवणे, पी I साहेब, देशमुख साहेब, त्याचप्रमाणे तहसीलदार कदम साहेब, सर्व मौलाना साहेब, आमचे शौकतभाई, लालाभाई, लाला व्यापारी, सर्व आमचे पोलीस पाटील.
क्या नगर पालिका की तरफ से तीन स्लॉटर हाउस बनाए जाते हैं टेम्परेरी, वो हर साल बनाते हैं। और मेन ज़रूरत वो रहती है डॉक्टर हाउस की, शायद आए भी है डॉक्टर यहाँ पे, तो वही एक मुद्दा रहता। दूसरा मुद्दा जो नगर पालिका का है, मेन मुद्दा इसमें नगर पालिका का ही है सर। आपका लॉ एंड ऑर्डर एकदम क्लियर रहता। आपने जैसे अभी डी एस पी ने एक नवी नवी सूचना दी है डी एस पी साहब ने, वो अच्छी है, तो उसको क्लोज करो तो पर्दा रखो, वो ज़रूरी है। तो कुछ लेके भागती है।
तो वह वहाँ पर कुर्बानी के बकरे आते हैं और बहुत से लोग हैं जो ईद के एक दो दिन पहले गांव में आते हैं, जो बकरे लेते वहाँ पाड़े रहते, भैंस रहते. तो मैं आपसे निवेदन करूँगा कि यहाँ का जो बाजार है, यहाँ बाजार प्राणी पक्षी का जो प्राणी भरता है वहाँ पे आप चालू रखें.
ज्या काही आता सध्या.
प्रॉब्लेम सध्या चालू आहे. मागील काही दिवसापासून वातावरणामुळे काही प्रॉब्लेम वाढले होते, पण आता सध्या आम्ही सगळ्या एस पी साहेब, पी I साहेब, काजी साहेब आणि उपस्थित अधिकारी आणि उपस्थित सर्व सहकारी मित्र, संगमनेर नगर परिषदेच्या वतीने.